जेवत नाही का आता? चला ना जेवून घ्या ना आता.
हो वाढभर वाढभर पार्वती, वाढ, भूक लागली बस पट्यानं, आता जेवून घेऊ, वाढ. आणि पिंकी बाई, पिंकी झोपली काय?
हो झोपली बी ते, दिवसभर इकडल्या तिकडे कुदली, इकडल्या तिकडे कुदली, वाढदिवस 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 करून थकली, जेवली नाही काही नाही ना, केक खाऊनच झोपली. केक खाल्ला, चिवडा खाल्ला आणि चॉकलेट खाल्ले, झोपली.
लेकरू आहे बाई, लेकराला राहते खुशी.
हो ना, किती खुशी तिले वाढदिवसाची, किती खुशी. बरं आता बरं आठवलं मला संदीप.
बोल ना बाई, बोल ना.
मी गावात गेली होती का नाही वाढदिवसाला सांगाले, तर ते सरपंचाचं घर नाही आहे, तू ओळखत असेल सरपंच, तर तिले आले होते ना सरपंचची घरची आणि तिची सून आले होते. तू पाहिलं?
लक्ष नाही बाई आता माय, आता लय बायाच बाया होत्या ते मी कोणाला पाहिलो नाही बाई, लक्ष नाही माय. काहून काय झालं त्याच्यावर त्याइले?
हो तर एक वेळा नाही मी गावात गोष्ट काढली होती, तिच्याही जवळ म्हटलं होतं म्या, कमलाजवळ सरपंच बाईजवळ कमा भावासाठी पाहिजा, तर गेली होती ते इवायाच्या, तिच्या इवायाच्या घरी गेली ती रसाईले, तर तिच्या सुनीच्या वहिनीची बहीण आहे म्हणते, तिच्या सुनीच्या वहिनीची बहीण आहे म्हणते, तिचे वहिनीच म्हणे म्हणते येले कमलाले कमा बहिणीसाठी पोरग पाहिजा. पिंकीचे बाबा कुठं चालले हो? बसा ना, महत्वाची गोष्ट सुरू आहे इथं, तुम्ही उठून चालले.
करा ना तुम्ही बहीण भाऊ गोष्ट करा, मी हात धुवून येतो, जेवायला वाढतो ना तू.
जेवायला तर वाढतो, पण आता महत्वाची गोष्ट सुरू आहे तर ऐका तर जरासा हात मग धुजा, कोणता घंटा लागणार आहे तुम्हाला हात धुवाले? चालले उठून तर.
बरं बरं बोल, काय म्हणत होती अजून मग कमला? बोल, उभा हो मी इथं ऐकतो, बोल बोल.
कमला म्हणत होती का आता रसाईले बोलावून म्हणे ते, तर ते बी येईन म्हणे, ते तिच्या सुनीची वहिनी जिची बहीण आहे, तर तेव्हा सांगन म्हणे, मग तिला घरी घेऊन येईन म्हणे आपल्यावाल्या, आणि मग सांगन म्हणे ते मग काय आहे कसं काय आहे, तर मग जाऊ पावाले तिच्या बहिणीले.
बरं चालले जाता ना, चालले जाता, ते सरपंच भाऊ आहे त्याच्या घरची आहे, तुम्ही दोघं बहीण भाऊ चालले जाता.
तुम्ही नाही येवाचे का?
हा एवढे लोक पाहिजे का आता पोरगीच पावाले? हा जुळलं गिळलं तर ठीक आहे साक्षगंधाले, आता पोरगीच पावाले काय, जो मेन आहे पोरगा त्यालाच घेऊन जा ना, त्याच्या पसंत पडन तर मा पसंत पडन, मी पाहून काय करन भाऊजी? तरी बी जरी महापसंतची करन मी, तरी बी तुमची पसंत बी गरजेची आहे मले. मी इथं आहो तर तुम्ही दोघंही मला संग पाहिजे, बाई बी पाहिजे आणि तुम्ही बी पाहिजे भाऊजी, आता सांगतो.
हो ना, चांगलं दिसन काय? मी जाईन ना तुम्ही नाही येणार, चांगलं दिसन काय ते? चाल जा तुम्ही बी, आता माहीत पडन, आता येईन आता ते डोलीची वहिनी येईन तेव्हा गोष्ट करन आणि तेव्हा माहीत पडन, ते बोलावन या पाहाले तेव्हा जाऊ मग.
हो हो ठीक आहे, आता येऊ दे मग ते काय सोयरे कमलाचे सरपंच भाऊचे सोयरे येते काय तर येऊ दे, आणि मग काय गोष्ट करते काय नाही पाहू मग समोरचा. वाढ आता जेवाचा जावा लागून या म्हणून तर चाललो जाऊ, येऊन जाऊ पाहून. बाई पार्वती बाई पाय, पोरगी जर पद्धतशीर वाटली तर जोडूनच टाकू आपण, करूनच टाकू आता ह्या वर्षी शुभमंगलम सावधान.
हो ना, एक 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 वर्ष वाढून राहिलं, करूनच टाकू आपल्याला, अशी व्यवस्थित वाटली पोरगी, चांगली वाटली करूनच टाकू, काही फरक नाही पडत.
हो हो बाई, काही येणार आहे तर मग ते सोयरे रसाईले
आता माहीत पडून बापा, ते काही बोलावते तर ते बोलावून तेव्हा येतील.
बरं बरं बाई ठीक आहे, मी बी हात धुतो वाढतो.
हो धूर वाढतो.
काय होय कमला, कोणासंग फोन बोलत होती तू? कोणाचा फोन होता? हा पोरगन पोरगी न फोटो नाही आहे, काय होय हे? काय सुरू काय आहे तू? हा फोन कोणाचा होता?
अहो सुनबाईची वहिनी मंजोटवाली, तिचा डबल फोन आला होता. तिथे सांगितलं होतं मला तिनं घरी घरी सांगितलं होतं माझ्या बहिणीसाठी पोरग पाय म्हणते, तिची बहीण आहे काय लग्नाची, आणि तो मा बहिणीसाठी पोरग पाहा म्हणे. तर अजून फोन आला तिचा डबल, पाहिलं काय तुम्ही, काही लक्षात आलं काय म्हणून.
असं असं हम्म, हम्म, हम्म. मग मग कोणतं पोरगं सांगितलं तू ना?
पार्वतीच्या भावाला सांगितलं बापा, पार्वती म्हणे मा भावासाठी पाहिजो. तर मग आज फोन आला तर तिथं मी तिला काही नाही बोलली तिथं, हो म्हटलं पाहिन म्हटलं, तेव्हाही मला माहित होतं, लक्षात मनात ठेवलं म्या, सांगन म्हटलं मग ही येईन तर. अजून डबल फोन आला तर मग सांगूनच दिलं मी. पार्वतीनं पहिलेच मला म्हटलं होतं मा भावासाठी पोरगी पाहिजो, लक्षात ठेवजो. तर मग मी सांगितलं तिले काय म्हटलं मा गावातच आहे म्हटलं पोरग म्हटलं, साजरा आहे म्हटलं. तर असं सांगितलं बाबा पार्वतीच्या भावाले. काहून खराब आहे का तो, चांगला नाही का पार्वतीचा भाऊ? साजरा तर आहे ना, स्वभाव गिभाव किती साजरा आहे. पिंकीचा वाढदिवस पुरा त्यानंच तर केला, पुरा खर्च त्यानं केला, सजो सुजो पिंकीचे केस तर त्यानंच बनवून दिले, फराक ड्रेस किती मस्त आणला पोरीसाठी, साजरा आहे ना.
चांगला आहे म्हणा, तसा काही वांदा नाही त्याचा, तसं काही मॅटर बी नाही आहे, चांगला आहे. पण कमला एक एक मन होते काय कोणाच्या मनात धसाव. लोक कसे आहे माहिती आहे का, चांगलं झालं तर नशिबानं झालं, हं? आणि वांगलं झालं तर त्यानं केलं. असे लोक आहे, ह्या टाईपचे लोक आहे कमला. म्हणून कधी कमला कोणाच्या कामात धसाची इच्छा नाही होत.
मी कायले म्हणतात धसून राहिली त्याच्या. आता शांताबाईनं कसं जोडून दिलं, इले डोलीले मागून दिलं, म्हणतात धसली काय ते. तिनं काय म्हटलं, हो आहे मा बहिणीची ननद, पण ते तुमचं तुम्ही पहा, मी तुम्हाला पोरगीचा पत्ता सांगून देतो, तुम्हाला पोरगी पसंत असेल तिची चाल ढलन पहा तुम्ही, तुमचं तुम्ही पहा, समोर मला म्हणजा नको, असं म्हटलं नाही काय शांताबाईनं? स्पष्ट शब्दात बोलली शांताबाई, तशीच मी बी बोलन. त्या सुनबाईच्या वहिनीले मी तशीच बोलन आणि पार्वतीले मी तशीच बोलन.
हो ते गोष्ट अलग आहे. आता आपण पत्ता दाखवून देणं आपलं काम आहे. तिने विचारलं मा बहिणीसाठी पोरगं तर आहे ते पोरगं, तिने विचारलं मा भावासाठी पोरगी आहे ते पोरगी. हा तर असं केलं तर होते. ठीक आहे मग, चालते मग. तसा काही पोरगा मुले वायात दिसत नाही, पोरगा लाईनशीर आहे, कमाऊ आहे, अजून प्रेमळ बी आहे, स्वभाव बी चांगला आहे आणि मेहनती आहे. खरं तर मेहनती आहे पोरगा, रोज कामाला जाते, चांगला आहे पोरगा तसा.
बस पोरगा चांगला आहे ना, आणि पोरगी तर पोरगा चांगला, नवरा चांगला, बायको तर चांगलीच राहील मग. आणि चांगला नवरा भेटला तर बायको काही नखरे करते? आता आपली डॉली काही नखरे करून राहिली, किती चांगली आहे. अजय बी काही तिला बोलत नाही, मी काही बोलत नाही, तुम्ही काही बोलत नाही. मग
आपल्या सुनीची तुलनाच नाही होत कमला. आपली सून लाखात एक आहे म्हटली काय. हा आपल्या सुनीची तुलना कोणाच्यानच नाही होत, कोणाच्यानच नाही होत. तिची मायच आपली इनबाईच बोलली ना, इनबाईनच म्हणलं ना मापोरीची मा सुनी संग तुलना नको करा म्हणून. आपली सूनबाई आपल्याला पोरगा चांगला आपला, आपले करम चांगले, आपल्याला सून चांगलीच भेटली.
ते तर आहे म्हणा, पाहाले देखाले सारे इथून उठून आहे माई सून, सगळेच गावात सगळे सुनातून सून माई साजरी दिसते. पण जर एकत्र गेल्या ना सगळे सुना, माई सून चांगली दिसते. थोडीशी स्वयंपाकात आहे, शिकून जाईन, धीरे धीरे शिकून जाईन. आता आली तेव्हा तर काहीच नाहीये, आता तरी जरा जरा येते.
बाई मी येतो जरासा गावातून फेरफटका मारून येतो जेवल्याबरोबर. चालता का भाऊजी? चला ना. नाही नाही संदीप तू जाय, मी इथंच बसतो बसतो आणि झोपून जातो बुवा, थकलो मी. तू जाय ये फेरफटका मारून. बरं ठीक आहे बुवा, मी येतो मग, बात येतो मी.
ये जास्त दूर नको जातो संदीप, लवकर ये घरी. हं?
हो बाई लवकर येतो.
गेला संदीप आता. हो पिंकीचे बाबा, तुम्हाला असं वाटतंय का मा भावाचं लग्न नाही झालं पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, मला काय असं वाटन पार्वती, काही बी बोलतं. मला काय वाटन त्या भावाचं लग्न नाही झालं पाहिजे म्हणून, त्या भावाची बायको काय मला पोसा लग्न काय? मी तर म्हणतो लवकर लवकर लग्न होय, लग्न होय ना तिकडे अनलॉक निघे त्याचं तो करे
असं. आणि मग मगाशी मी लग्नाची गोष्ट काढली तर काहून उठून चालले होते? हा आता लय वेळचे बसलेच होते, मी लग्नाची गोष्ट काढली तर उठून चालले होते.
हा आता मी हात धुवायला चाललो होतो, तूच तर म्हटली होती हात धुवा जेवायला वाढतो, हात धुवायला चाललो होतो मी. आता तू बोलूनच राहिली होती त्या भावासंग, मग बाई काय गरज होती तिथं, हात धुवून येतच होतो मी, मग ऐकत होतो गोष्ट.
आणि अजून तवा बी गीताच्या घरी चाला म्हणून मी तुम्हाला तिच्या पोरीसाठी गोष्ट करायला तवाही नाही ऐकत होते. तू जाय तू कर, हा, जबरदस्तीनं नेलं, तुमचा स्वयंपाक नाही केला नेलं, तवा तुम्ही आले सांग. आता तुम्हाला खरं खरं बोला ना, तुम्हाला असंच वाटते का माझ्या भावाचं लग्न नाही झालं पाहिजे, तो तसाच राहायला पाहिजे असंच वाटते तुम्हाला नाही?
जाय काही बी समज तू, मला काय तसं वाटन, मला काय वाटन त्याचं लग्न नाही झालं पाहिजे, मला काय घेणं देणं होय नाही होय त्याचं तो पाहत बसे, मला काय त्याच्याशी एवढं घेणं देणं का त्याचं लग्न नाही झालं पाहिजे, मी काय म्हणून.
पा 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 आता तसंही म्हणता मला काय घेणं देणं? हा काहून काहीच घेणं देणं नाही का तुम्हाला? मा भावाशी काहीच घेणं देणं नाही का तुम्हाला? तुमचा कोणी होई नाही का? भाऊजी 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 करू करू थकत नाही तो, आणि तुम्ही त्याच्या बाऱ्यामध्ये असा विचार करता? चांगला विचार करा जरा, दुसऱ्याच्या बाऱ्यामध्ये चांगला विचार करा तर तुमचं बी चांगलं होईल.
माय चांगलंच आहे, माय काही वाईट नाही, चांगलंच आहे माय, चांगलंच चालू आहे.
आता घडीत दिसते तुम्हाला चांगलं, पण कधी काळ पटलं पलटण माहित नाही पडत. म्हणून कधी कधी बी हमेशा बी चांगलं बी असताना कधी दुसऱ्याच्या विषयामध्ये चांगलाच विचार करा लागते. विचारपूस करता जरा बी, तिकडे जाता कामावर तुमच्या दोस्ता मित्राला विचारपूस करता, कोणाच्याही बहिणी राहते कोणाच्याही कोणी राहते, करता विचारपूस का मा साळा हाय बा लग्नाचा, करता जरासं बी? काहीच नाही करत.
अरे त्याचे मायबाप आहे, मी नाही लय विचारपूस करू सारे इकडे, हा पाहिजे त्याचे मायबाप.
हो आता हाय म्हणून काय झालं, मायबाप ते बी पाहिजेत, आपण बी जरासं पाहिलं तर काय फरक पडते? पण तुम्हाला पडते ना फरक, तुम्हाला वाटते झालंच नाही पाहिजे.
जाय बुवा डोकं नको घुमू, चाललो मी, झोपतो आता मी, झोपू दे मला आता. ते तू पाहत बस, तू पाय तू, मी तुला मना नाही करत, पाय तू कुठेही जाय, कोणालाही विचार काही कर, मी नाही मना करत तुले, मा मागं नको लागू, मला माय काम करू दे.
आपलेही पोटीपाटी हाय व, आपलेही पोटीपाटी हाय. हा तुमच्या पोरीसाठी कोण पाहिन?
अरे मा पोरीसाठी लाईन लागन, माई पोरगी काय अशातली तशातली आहे काय? हा लाईन लागन मा पोरीसाठी, रिजेक्ट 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 सिलेक्ट अशी करन माई पोरगी. हा कम समजली का महापोरीले? महापोरीची फिकत तू करूच नको तू. हा तिच्या वेळेस मी हाय तिचा बाप सक्षम, कोणाची गरज नाही पडू देणार, हाय तिचा बाप, एकटा करन मी सगळं.
असं लोक करन का तुमच्या पोरीला रिजेक्ट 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 नाही?
माय बिन काही समजत नाही तुले, तू नको बोलत जाऊ, त्या डोक्यात भुसात आहे. माया पोरीले लोक रिजेक्ट नाही करणार, माई पोरगी लोकाले रिजेक्ट करन. बाय तोंडी चाल आता मी झोपतो, झोपू दे मला चुपचाप, थकलो मी, पाहिजे तू तू.
आपणही आता बोलावून घेऊ लवकरात लवकर रसाईले. मग कधी बोलावता आता? 18 तारीख होऊन गेली ना आजची, काही बोलावता आता? हे 10 दिवस आहे, मग पाणी पडलं म्हणजे मग आंबे सडते, साजरे नाही लागत. आणि ह्या महिना संपला का अजय बी जातो म्हणते दिल्लीले. ह्या 8-10 दिवस आहे फक्त आता तो, ह्या महिना संपला का तोही जातो म्हणते.
कधी म्हणे असा ह्या महिना म्हणजे हे आता 8-10 दिवसच राहते का तो? मग जातो म्हणते, सुनबाईले बी नेतो म्हणते का मग का एकटाच जाते?
तुम्ही बी बरीच गोष्ट करता हो. आता सुनबाईले नाही नेणार काय संग? तिला नवी नव्हती, तिला इथं ठेवून काय, तिला इथं ठेवून काय असं काय करून? तिथं बी हाय मा भावाचं मोठं घर आहे, 2-4 कमरायचं, तिथं बी सपासते ते. हो डोली अशी आहे ना, कुठेही सपासते ते. आणि नाही ना बी काही एवढी खराब नाही आहे, ते बी सांभाळून घेईन. मी फोन करून सांगून देईन ना तिला बी, आणि कमलेशले बी सांभाळून घे जा म्हणून, सांभाळून घेते ते.
हो तेच म्हणतो मी बी, इथं नको ठेवू, संग घेऊन जाय, तेच म्हणतो होतो मी बी, संगच घेऊन जाय म्हणून, आपण दोघं बुडाबुडी राहतो. हा तो मग रसाईले बोलायचं आहे नाही तो, मग करू का फोन आताच? आताच फोन लावून देतो युवायले आणि उद्याच देतो बोलावून. काय रे मग लांब लांब, उद्या देतो बोलावून त्याले.
हो लावा फोन, अजयला विचारून घ्या ना जरासं.
त्याले कायले विचारतो आता, त्याले थोकरते का पाहुणचार थोकरन काय, थोकरन काय, अन्न नेणं सगळं मध्येच करावं लागन, कपडा लत्ता सगळं मध्येच करावं लागन, थोकरन काय, त्याला कायले विचारतो?
तरी आता लग्न झालं पोराचं, कोणते बी निर्णय घ्यायचे पहिले पोराला विचारायचं. आता थोडस विचारतो. अजय, अजय
बोलावलाय मले, काय म्हणतो?
मी हेच म्हणतो, तुझ्या सासऱ्याले सासूले त्या भाव सासऱ्याले रसाईले बोलावा म्हणतो, उद्या बोलावतो म्हणतो. ते बाबा म्हणते आता फोन करतो म्हणते, उद्या आता सांगून देतो मग. उद्या मग एक तर ते बाबा जाते घेवाले, नाही तर ते म्हणते येतो आम्ही, तर त्याले उद्याचं आमंत्रण देऊन देऊ का मग? उद्या बोलावून घेतो, रसाई करून टाकू आपण बी, ते न केली तर आपण बी करून टाकू, उरकून टाकू.
बोलाव ना तो, बोलावा बाबा, करा फोन. आता त्याच्यातही मला विचारता काय, मला कायले विचारता? आता तुमचंच आहे ना ते, इवायाचं आहे ना ते रसाई पोसाई करणं, करून टाका फोन, बोलावून घ्या. मी विचारतच नव्हतो अजय तुले, तू माय म्हणते ना विचार पोराले, ते तिनं विचारलं तुले, नाही तर माहीत आहे तू काय करशील, सगळं आम्हालाच करणं आहे, फोनही मीच करून, कपडा लत्ता घेणं, काय करणं, पाहुणचार करणं सगळं तर मीच करणं, तू काय करशील?
हा हा बरं ठीक आहे. मग काय झालं विचारलं तर? बरं अजय जाय मग, कर आराम. आता करते ते फोन आणि सांगून देते, बोलावून घेते रसाईले. सगळेलेच बोलावतो नाही काय, तिचे 3 भाऊ सगळे.
हो ते बोलवून, सगळे ते बोलवून काही फरक नाही पडत. तसंही तुले काय फरक पडणार आहे करणं तर आम्हालाच आहे बा बाबू. हां जाय तू आराम कर जाय. हो तर मग तुम्ही माय बाप होय, तुम्ही बाप होय बाबा, तुम्हाला नाही करायला लागन तर कोणाला करायला लागन? तर तुम्हालाच करायला लागन ना? हो हो बेटा हो, मलेच करायला लागन. आता तुले जन्म दिला तर मले तर सगळं तर मलेच करायला लागन. हा ठीक आहे ना, ठीक आहे. काय म्हणते तू? आई म्हणते दिल्लीला जातो म्हणतो तू, हे 8-10 दिवसानं तिकीट काढला काय? मला सांगितलं नाही, माहीतही नाही मला. आता तू याही सांगून राहिली का जे दिल्ली 8-10 दिवसांनी जाऊन राहिला म्हणून. मी सांगणारच होतो बाबा तुम्हाला, सांगणारच होतो मी. हो आता झालं ना, आता 2-4 महिने झाले ना लग्न झालं तर, तो आता जातो म्हणतो, आता पाहतो आता तिकडलं जरासं शिक्षण बिक्षण आहे थोडंसं, 1 वर्ष आहे, मग पाहतो एक तो इकडे जमलं तर इकडे, नाही तर तिकडेच, तुम्ही संगच मत चाल जमाया तिकडे.
नाही रे बुवा अजय, तू जिकडे तिकडे म्हणतो तर तिकडे, इकडे म्हणशील तर इकडे, पण मी कुकडेच नाही जाणार बा. मी आपला इथचा इथंच राहू. माय पद आहे, मी सरपंच आहो, बस मरेवरी मी ह्याच गावाला धरून राहील रे बा. माय शेत आहे, वावर आहे, सगळं आहे. तू जाय लागन तर तू तुमच्या मतानं बाबा. बरं ठीक आहे, मग बोलावता काय तर बोलावून घ्या. हो रे बेटा, हो हो.
जास्तीच बोलता हो तुम्ही बी.
काय जास्तीचं बोललो मी? त्याच्या बोलण्यावर तर बोलणं टाकलं मी. तोच तर तसा बोलते म्हणून मला बोला लागते तसं. काय म्हटलं त्यांना आल्यावर मला खाली विचारता तुमचा तुम्ही पा, म्हणून मी बोललो, नाही तर मी बोलत नव्हतो कमला.
ठीक आहे ठीक आहे, झालं, जाऊ द्या. बरं करा ना मग फोन, व्हायलेच करा, तुम्हीच करा तुमच्याच हातानं करा फोन. पहिले म्हणा घेवायला येतो, त्याच्यात वाणी त्यानं कसं म्हटलं पहिले घेवायला येतो, तसं तुम्ही म्हणा घेवायला येतो म्हणा. मग त्यानं म्हटलं येतो तर या म्हणा, उद्याच या म्हणा, बस लांब लांब नाही पाहिजे आपल्याला.
करू तर ते फोन, बोलतो ना बुवा, बोलतो ना. नाही तर तूच बोल घे, तूच फोन कर ना, तूच बोल.
नाही नाही, तुम्हीच तुम्हीच बोला बोला, करा फोन बोला. अरे बाबा रे, हो हो हा. हो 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 हो, काय गरमी हो बाबा, काय गरमी बाबा बाबा बाबा, काय गरमी होय. जराही हवा नाही चालत, जराही हवा नाही चालत.
आता हे 1-1.5 महिने पाणी पडेपर्यंत आहे शांती अशी गरमी सहन करायला लागन. तुला तर चांगलं आहे गरमीमध्ये शांती, तुला चांगलं आहे, तुला तर गरमीच पाहिजे.
काऊन काऊन मला गरमी पाहिजे? मला सहन नाही होत बापा गरमी. हो बिलकुल सहन नाही होत मला गरमी. थंडी परवडली मला, पण गरमी नाही परवडत मला.
अरे गरमी ना चरबी उतरते ना गरमीनं, जेवढी गरमी निघन ना, जेवढा घाम निघन ना त्या अंगाचा, तेवढी चरबी उतरन तू वाली. हा 1-2 किलो तर असंच वजन कमी होईल तुझ्या गरमीनं.
नाही नाही, मला नाही करायचं आहे वजन कमी बापा. काय करू वजन कमी करून, हल्टिंग होऊन जाईन ना, कमजोर होईन ना. नाही नाही बापा, आता कमरेत आहे आपला कूलर, तिकडून इकडे आणणं परवडत नाही. आता जरासं म्हणलं जेवल्यावर हॉलमध्ये बसा, गरमी पिच्छा सोडत नाही, बाहेरच बसायला लागन बाजीवर. बाहेर बी गरमी लागते, हवाच नाही ना बिलकुल.
मग सुटते तिकडे 10 वाजतापासून हवा, तर मग पहाटे पहाटे तर थंडी लागते. मग वावरात, घरी नसन लागत थंडी, वावरात मग पहाटे पहाटे थंडी लागते बा मध्ये तर. आता दोन न्यावं लागन आज वाकरी अंगावर.
नाही घरी बी लागते. हा मी अशीच उघडी झोपतो, मग सकाळी सकाळी अंगावर घेऊन घेतो. पायटे पायटे गरमी लागते, थंडी. हो थोडंसं थंडक लागते. कूलरच आहे ना, कूलर नाही राहिला तर रातभर थंडक नाही लागत, गरम गरम. मला तर पहिले माहिती आहे कूलर नाही आणला तेव्हा किती पाय दुखत होते, का ते झोप नाही लागत होती मला. तर कूलर आहे तर बरं आहे बापा, मला झोप तरी लागून राहिली, नाही ते गरमी परेशान होऊन जातो मी गरमीनं. एसी आणला होता तर तो फुटून गेला, डबल आणलाही नाही मग. जाऊ दे, एसीची गरज बी नाही एवढी.
बरं शांती, आपल्या कमऱ्यामध्ये कूलर आहे आणि सुनबाईच्या खोलीत कूलर नाही. सुनबाईला किती गरमी लागत असेल जरा विचार कर. हा आपल्या पोट्याला तर काही समजतच नाही का कूलर आणावं का काही म्हणून. जानवर आहे तो, त्याला गरमीतही झोप लागते आणि थंडीतही झोप लागते. तूच कर ना काही विचार, दे आणून एखादा 4-5 हजाराचा कूलर सुनबाईसाठी.
हो हो हो, बरोबर आहे तुमचं. तिला इथं गरमी होतच असन. उद्या सकाळीच बोलतो गोल्या संग, बोला लागन उद्या. मनाला द्या लागन त्याच्या आधी 4-5 हजार ना घेऊन ये म्हणा लागन कूलर. पाणी टाक ना मस्त थंड हव्यामध्ये.
हॅलो, मी बोल राहिलो पंजाबराव भाऊ, मी बोल राहिलो म्हटलं सरपंच भाऊ हर्षवर्धनजी. हा, बोला बोला. नमस्कार नमस्कार बाई, नमस्कार. हा बोला बोला बोला. झालं जेवण? हो जेवण झालं, बसलो बा, आता तुमचा फोन आला. हा बोला, तुमचं झालं? हो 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 झालं झालं, आमचं झालं, जेवण झालं आणि बसलो. आता फोन करून टाका म्हणलं तुम्हाला. आता आता आमंत्रण देवाले फोन करून राहिलो मी, तर उद्या येतो मग मी तुम्हाला घेवाले. तयारी करून तर तयारी करून राहा सगळेचे सगळेच, आपले तिघं भाऊ, तुम्ही, बाई गी सगळे. उद्या येतो मी घेवाले. उद्याच? हो उद्याच. काहून काही प्रॉब्लेम आहे काय? प्रॉब्लेम आता पहा भाऊ, मोठा पोरगा काही घरी नाही आहे, मोठा पोरगा सून तो परिवार घरीच नाही आहे, ते गेले शेगावले. तर म्हणून म्हणतो उद्या काही येऊ नका आणि तुम्ही येऊच नका बिलकुल. आम्ही ते आले का आता ते 2-3 दिवसामध्ये येतेच ते घुमून फिरून, ते ते मोठा पोरगा सून आले का मग आम्ही येऊन जातो सगळे सगळे. असं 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 असं. हा बरं ठीक आहे मग. तसे मग दिवस सांगा तुम्ही, तर काही येते मग मोठा तो मग तसे. आता दिवस काय सांगू, आता आता गेले फिराले, आता 2 दिवस म्हणला 3 दिवस लागतेच. आता ते आले म्हणजे मग आदल्या दिवशी तुम्हाला फोन करून सांगतो भाऊ का आम्ही उद्या येऊन राहिलो म्हणून. हा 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 बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे मग ठीक आहे. सांगा मग कळवा तुम्ही, ते आले भाऊ आले का मग कळवा तसं मग या मग. हो वाट पाहू आम्ही तुमच्या फोनची. हो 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 नक्की, आता तू आला का येतोच मग आम्ही. हो चला ठीक आहे.
इवायाचा फोन होता काय? रसाईले बोलावत असते नाही?
हो युवायचाच फोन होता, उद्या या म्हणते. मी म्हटलो मोठा पोरगा घरी नाही, तो आला म्हणजे आम्ही येतो म्हणून.
मामाजी फोन करून बोलावून घ्या ना, शेगावलेच असतील तिकडे दूर शिर्डीले अजून पोचतील का नाही तर अजून त्याला टाइम होऊन येवाले, तर फोन करून बोलावून घ्या. उद्या येऊन जातील, परवा आपण चाललो जाऊ. तर सोयरे सोयरे दोयरे वय किती झालं तर जास्त टाइम करता येत नाही. रसाईले बोलावून राहिले तर आपण बोलावलं तर ते कसे दुसऱ्या दिवशी आले, आणि आपण टाइम करू तर मग त्याला राग येईन ना.
नाही नाही सुनबाई, तुम्ही नको बोला, मी बोललो बरोबर, मी युवायले बरोबर बोललो, युवायले पटलं बी. गेले तर आता काय हडबडीमध्ये बोलावून ठेवा, आता येतील ते, येतील तेव्हा चाललो जाऊ, त्याच्यात राग कायचा सुनबाई.
पण आता मामाजी मग आता पाणी गिनी येईन तर मग राहून जाईन ना भाऊजी का मग बी जाता जाता येते त्याले. हो ललिता, तुझा स्वयंपाकाचं पाय, ते आमचं आम्ही पाहतो काय बोलायचं कसं काय करायचं. जा स्वयंपाकाचं पाय, नाही तर मग खिचडीच बनवून ठेवशील. जा पहिले स्वयंपाक पाहत जाय. पण मी आता बाई मी
सुनबाई जा तुम्ही स्वयंपाकाचं पहा तुम्ही.
हो मामाजी ठीक आहे. सगळे इलेच बोलावलं का हो मग? सगळेच आपण दोघं तिघं हे, मग राकेशले बी बोलवा लागन तिथून.
पाहिजो फोन करून, येईन तर बोलावून घेतो, नाही तर नाही म्हणून सुट्टी नाही भेटत म्हणून तर राहू देजो. काय फरक पडते, ते चौघ आले तर आपण हे चौघं चाललो जाऊ. मोठी सून मोठं पोरगं आपण दोघं बस.
हो तसंही जमते.